नमस्कार, माझं नाव योगेश्वर Aher, न्यूजीवीडू सीड्स परभणी प्रतिनिधी. आपण अ, लोहगाव, तालुका परभणी, जिल्हा परभणी या गावात आलेलो आहे आणि लोहगावचे प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहे. त्यांनी यावर्षी नव्वद अकरा या पाकिटाची लागवड केलेली आहे. तर नव्वद अकरा हे वाण त्यांना कसं वाटलं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, अ, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार. मी सखाराम श्रीमंतराव देशमुख, राहणार लोहगाव, तालुका जिल्हा परभणी. मी यावर्षी पावसावर ही नव्वद अकरा व्हरायटी नवीन वाण आहे, ही लागवड केलेली आहे आणि हिची मी पहिली फवारणी चाळीस ते बेचाळीस दिवसाला मी केलेली आहे. आणि आज अठ्ठावीस सप्टेंबर एक सप्टेंबर आजपर्यंत माझ्या फक्त केवळ तीन म्हणजे तीन फवारण्या झालेल्या आहेत. आणि हिची बोंड संख्या आज हे याची क्वांटिंग केली, ह्या झाडाची आम्ही क्वांटिंग केलेली आहे, तर याला एकशे दोन बोंड आज बी आहेत आणि कुठेही नासलेलं बोंडसुद्धा नाही. म्हणजे एवढी ही रोगप्रतिकारशक्ती या बॅगमध्ये आहे. आणि हिची जी पराठीची जी जाडी आहे ही आज पण अशी सरळ म्हणजे सरळ, आज कोणताही माझा कापूस नव्वद अकराचा कुठेही आडवा असा पडलेला नाही, म्हणजे एवढी पराठीची जाडी आहे. आणि सांगायचं म्हणजे हिची जी बोंड बोंडाचं जे वजन जे असेल तर आठ ते सहा ग्राम आहेच, तुम्ही बघू शकता सहा ग्रामच्या वरच बोंड आहे, म्हणजे एवढं जाड बोंड आहे. आणि मला ह्या बॅगकडून बॅगकडून मला जवळपास सोळा ते अठरा क्विंटल कापूस होण्याची अपेक्षा आहे.
तर अ, भाऊने सांगितल्याप्रमाणे नव्वद अकरा त्यांनी त्यांच्या शेतावर यावर्षी लागवड केलेली आहे.
ठीक.
तर नव्वद अकराचे त्यांना गुण आवडले. सगळ्यात जास्त रस शोषण करणारे किडी याच्यावर फार कमी येतात. त्याच्यानंतर याचे बोल काउंट जर मोजले तर आपण या झाडाचे बोल काउंट मोजलेले आहे दादासोबत, त्यांच्याकडं एकशे दोन या झाडाला बोल काउंट आहे. त्याच्यानंतर बोल साईज ही मोठी आहे, शेंड्यापासून तर बुडापर्यंत बोल साईज ही सारखीच आहे, मोठी बोल साईज आहे. त्याच्यानंतर विशेष म्हणजे एवढा पाऊस होऊन सुद्धा ही व्हरायटी खाली पडलेली नाही आणि जे आपण बघू शकतात की खालचे बोंड जे आहेत ते सुद्धा खराब झालेले नाही आहेत. एक ते दोन बोंडाचं प्रमाण सोडलं तर खालचे बोंड खराब झालेले नाही. तर एकंदरीत भाऊला ही व्हरायटी एकदम एक्सलंट आवडली. तर पुढच्या वर्षी तुम्ही तुमच्या मित्रमंडळीला भाव पाहुण्यांना सांगसान तर तुम्हाला ही एकंदरीत व्हरायटी इतर वाहनापेक्षा नव्वद अकरा एकदम एक्सलंट वाटली.
हो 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 एकदम हो, चांगली वाटली.
धन्यवाद भाऊ.
हो, ठीक, ओके.